इयत्ता दहावी, विषय गणित, भाग एक, धडा पहिला, दोन चलातील रेषीय समीकरणे. प्रस्तावना. मुलांनो, मागील इयत्तेमध्ये आपण पाहिले की ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरली जातात आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणतात. Ax अधिक by अधिक सी बरोबर शून्य हे दोन चलातील रेषीय समीकरणाचे सामान्य रूप आहे. इथे ए बी सी या वास्तव संख्या असून ए आणि बी हे एकाच वेळी शून्य नसतात हे आपल्याला माहिती आहे. उदाहरणार्थ तीन एक्स बरोबर चार वाय वजा बारा या समीकरणाचे तीन एक्स वजा चार वाय अधिक बारा बरोबर शून्य हे सामान्य रूप आहे. खालील सारणी पूर्ण करू. एक, चार एम अधिक तीन एन बरोबर बारा हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे, कारण इथे चलातील प्रत्येक पदाची कोटी एक आहे. दोन, तीन एक्स वर्ग वजा सात वाय बरोबर तेरा हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण इथे चलाची कोटी दोन आहे. तीन, शून्य एक्स अधिक चौसष्ट वजा तीन बरोबर शून्य हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण ए आणि बी च्या किमती शून्य नसतात. इथे एक्स चा सहगुणक शून्य आहे. चार, चार एक्स वाय वजा पाच वाय वजा आठ बरोबर शून्य हे दोन चलांतील रेषीय समीकरण नाही, कारण चलयुक्त पहिल्या पदाची कोटी दोन आहे. पाच, वर्गमुळात दोन एक्स वजा वर्गमुळात पाच वाय बरोबर सोळा हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. सहा, शून्य पूर्णांक तीन एक्स अधिक शून्य वाय वजा छत्तीस बरोबर शून्य हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण इथे वाय चा सहगुणक शून्य आहे. सात, चार छेद एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर चार हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण इथे एक्स व वाय ची कोटी वजा एक येते. एक सामायिक रेषीय समीकरणे. मुलांनो, आता आपण एकसामायिक रेषीय समीकरण कशी सोडवतात याचा अभ्यास करू. जेव्हा दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना एक सामायिक समीकरणे म्हणतात. मागील इयत्तेमध्ये आपण एका चलाचा लोप करून समीकरणे सोडवण्याच्या पद्धतीचा अभ्यास आपण केलाय, त्याची थोडी उजळणी करूया. उदाहरण एक, पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ, तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन. पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ समीकरण एक, तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन समीकरण दोन. समीकरण दोनच्या दोन्ही बाजूंना तीन ने गुणू. तीन एक्स गुणिले तीन अधिक तीन वाय बरोबर दोन गुणिले तीन, नऊ एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा समीकरण तीन. आता समीकरण एक व समीकरण तीनची बेरीज करूया. पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ समीकरण एक अधिक नऊ एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा समीकरण तीन, म्हणून चौदा एक्स बरोबर चौदा, म्हणून एक्स बरोबर चौदा छेद चौदा, म्हणून एक्स बरोबर एक. आता एक्स ची किंमत समीकरण दोन मध्ये लिहू. तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन, एक्सच्या ठिकाणी एक ही किंमत लिहू.
तीन गुणिले एक अधिक y बरोबर दोन, तीन अधिक y बरोबर दोन, म्हणून y बरोबर दोन वजा तीन बरोबर वजा एक, म्हणून y बरोबर वजा एक, म्हणून x बरोबर एक व y बरोबर वजा एक ही उकल आहे. हीच उकल एक्स वाय बरोबर एक वजा एक अशीही लिहितात. मुलांनो, आता हेच उदाहरण आपण आणखी एका वेगळ्या पद्धतीने सोडवूया. पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ समीकरण एक, तीन एक्स अधिक वाय बरोबर दोन समीकरण दोन. आता समीकरण दोन वरून y या चलाची किंमत x या चलाच्या रूपात लिहू, म्हणून y बरोबर दोन वजा तीन एक्स समीकरण तीन. आता y ची किंमत समीकरण एक मध्ये लिहूया. पाच एक्स वजा तीन वाय बरोबर आठ समीकरण एक, y च्या जागी दोन वजा तीन एक्स ही किंमत लिहू, म्हणून पाच एक्स वजा तीन गुणिले दोन वजा तीन एक्स बरोबर आठ. तीन ने दोन वजा तीन एक्स या कंसाला गुणू, म्हणून पाच एक्स वजा सहा अधिक नऊ एक्स बरोबर आठ. स्वरूप पदे जवळ घेऊ, म्हणून पाच एक्स अधिक नऊ एक्स बरोबर आठ अधिक सहा, म्हणून चौदा एक्स बरोबर चौदा, म्हणून एक्स बरोबर चौदा छेद चौदा बरोबर एक, म्हणून एक्स बरोबर एक. आपल्याला एक्स ची किंमत मिळाली, ही किंमत समीकरण तीन मध्ये लिहू. वाय बरोबर दोन वजा तीन एक्स, म्हणून वाय बरोबर दोन वजा तीन गुणिले एक, म्हणून वाय बरोबर दोन वजा तीन, म्हणून वाय बरोबर वजा एक, म्हणून एक्स बरोबर एक व वाय बरोबर वजा एक या समीकरणाच्या उकली आहेत.